अध्याय ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. कृपया अध्याय ऐकताना तो अपूर्ण असताना मध्येच बंद करून अध्यायाचा अपमान करू नये. अध्याय संपूर्णपणे ऐकावा. श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथामधील आता आपण 18व्या अध्यायाचे पठण करणार आहोत. नाथपंथामध्ये अशी मान्यता आहे की ह्या अध्यायाच्या पठणाने ब्रह्महत्येचा दोष नाहीसा होईल व कुंभीपाक नरकातून पूर्वजांचा उद्धार होईल. हा अध्याय नित्यपठण करणाऱ्यांसाठी मंगलाचरणम आपण सुरुवात करू. स जयती सिंदूरवदनो देवो यत्पाजक स्मरणम वासरमणिरिव तमसा राशी नाशयती विज्ञानम. या कुंदेंतुषार हारधवला या शुभ्रवस्त्रोत्ता या वीणावरत मंडित करा या श्वेतपद्मासना या ब्रह्मच्युत शंकर प्रभृती विदर्वे सदा वंदिता. सा मापातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. मुखं करोति वाचाल पंगु लंघयते गिरिं यत्कृपातम वंदे परमानंद माधवं. नारायण नमस्कृत्य नर चैव नरोत्तमं देवी सरस्वती चैव ततो जयमुदीरयेत. वसुदेव सुत देवकंस चाणूरमर्दनम देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुरेव परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पार्वतीपते हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम. सुरुवात करूया 18व्या अध्यायास. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा पंढरी अधीशा रुक्मिणीवरा भक्तपालका चकोरचंद्रा प्रेम पियुषधारका. हे दीनबंधो दीनानाथा पुढे चालवी भक्तिसार कथा. मागिले अध्यायी वैराग्यता गोपीचंदा लाधली. असो पुढे आता श्रोती अवधान द्यावे ग्रंथार्थी. गोपीचंद सोडून ग्रामा प्रती वैराग्य आचरू चालिला. मार्गी ग्रामोग्रामी जात आहारापुरती भिक्षा मागत पुढे मार्गी गमन करीत वाचे जप करीत असे. परी गौड बंगाल देश उत्तम समाचार कळला ग्रामोग्रामा की गोपीचंद राजा नरोत्तम योग नीती आचरला. गावोगावींचे सकळ जने ऐकता विव्हळ होती मनी नेत्री अश्रुपात गाळूनी आहा आहा म्हणताती. एक एकांसी बोलती वचन राम नवे होती माया पूर्ण कन्ये समान केले पालन सकळ प्रजेचे रायाने. आता ऐसा राजा मागुती होणार नाही पुढत पुढती ऐसे म्हणून आरंभळती लोक गावीचे सकळिका. असो तो ज्या गावी जात त्या गावीचे लोक पुढे येत म्हणती महाराजाने राहावे येथ योग पूर्ण आचारावा. नाना पदार्थ पुढे आणती परी तो न घे कदा नृपती भिक्षा मागुनी आहारापुरती पुढे मार्गी जातसे. शेठ सावकार मोठमोठे बोळवीत येती तया वाटे पुन्हा परता वाघवाटे बोलती रायासी.
हे महाराज, तुम्हाविना प्रजा दिसते आहे दीन. जैसे शरीर प्राणाविना निचेष्टित पडतसे, तैसी गती प्रजेसी झाली. तरी तुम्ही जाता आमुची माऊली, तरी योग साधुनी पुन्हा पावली दर्शन द्यावे आम्हा ते. अवश्य म्हणून नृपनाथ बोळवीतसे समस्त. ऐसे राहायसे गावोगावी होत अतिगुंती चालावया. असो ऐसे बहुत दिनी स्वराज्याची सीमा उल्लंघुनी गौड बंगाल देश टाकुनी कौल बंगाली संचारला. त्याही कौल बंगालांत गावोगावी हा वृत्तांत प्रविष्ट झाला लोका समस्त चकचकीती अंतरती. म्हणती गोपीचंद राया समान होणार नाही राजनंदन. आहा गोपीचंद प्रज्ञावान धर्मदाता सर्वदा. असो कौल बंगालीचा नृपती पौलपट्टण ग्रामी वस्ती. तेथे भगिनी चंपावती गोपीचंदाची नांदत असे. तिलकचंद श्वशुर नामी महाप्रतापी युद्धधर्मी. जैसा गोपीचंद संपत्ती उत्तमी तैशाची नीती तो असे. गजवाजी अपरिमित शिबिका नाना दिव्य रथ धनभांडारे अपरिमित राजसदने भरली ती. किल्ले कोटदुर्ग विशाळ कौलबंगाळ देश सबळ. तया देशीचा तो नृपाळ तिलकचंद मिरविला. 1 लक्ष सहस्र शतलक्ष सबळ पृतनेचा असे दक्ष. परिती पृतना नव्हे प्रत्यक्ष काळ शत्रूचा मिरवितसे. तया गृही ती चंपावती सासूरवासिनी परम युवती ननंदा जावा भावांप्रती देवांपरी मानितसे. परमप्रतापी कर्जत काळ सासू सासरे असती सबळ. तेथेही वृत्तांत समस्त सकळ गोपीचंदाचा समजला. समजला परी करीती टीका म्हणती आहारे नपुसंका. ऐसे राज्य सोडून लेका भीक मागणे वरी येले. हा मृत्यू आला जरी तरी भिक्षा झोळी न वाचावी करी. क्षत्रिय धर्मादाय शरीरी भीक मागणे नसेची. आहा जन्मात येऊन काही केले क्षात्र कुळा दूषण लाविले. आमच्या मुखासी काळे लावले पिशून केले जन्मांत. म्हणतील सोयरा तुमचा कैसा नपुसंक झाला वेडा पेसा. वैभव टाकून देशोदेशा भीक मागे घरोघरी. तो जन्मतांची काही नाही मेला क्षत्रिय कुळाते डाग लाविला. आता सोमुखा दाविने कशाला श्लाघ्य दिसूने आम्हा ते. ऐसे आता बहुत रीती लोक निंदतील आम्हा प्रती. आहा कैसे ती मैनावती सुत दडविला तिने हा. आहा पुत्रा तेऊनी देशवटा आपण बैसली राजपटा. जालिंदर हातून धरून गोमटा भ्रष्ट केले राज्यासी. श्रेया सांडूनी रत्नवाटी हाती घेतली कैसी नरोटी. कनक टांगुनी चिंदोटी भाळी बांधी प्रीतीने. आहा जालिंदर कोणता निका भिकार वाईट मिरवे लोका. हाती धरिला समळ रोडका डोई पोडका शिखा नष्ट. ऐसी याच्या लागुनी ध्यानी घरासी लाविला आपल्या अग्नी. आता काळे तोंड करुनी जगामाजी मिरवितसे. आहा माय नव्हे ती लाव म्हणावी स्वसुत जिन केला गोसावी. लठ्ठाश्रमाच्या लागुनी पायी विघ्न आणिले राज्यांत. आता कोण तिचा बाप उभा राहिला बलाढ्य भूप. राज्य हरुणी खटाटोप देशोधडी लाविल की.
ऐसी वल्गना बहुत रीती एकमेक सुमुख करती. ते ऐकुनी चंपावती क्षीणचित्ती होतसे. मनीच्या मनी आठवणी गुण बंधूसाठी करी रुदन. ननंद जावा विशाळ बाण हृदय लागे खोचिती. म्हणती भावाने उजेड केला, कीर्तिध्वज उभारिला, राज्य सांडून हात भिकेला ओढवितो लोकांसी. माय बंधूने दिवटा लाविला, तीही लोक उजेड केला, आता उजेडीचा उरला हेही करील तैसेची. आहा माई ती हो रांड, जगे ओढविले भांड, आता जगी काळे तोंड करुनिया मिरविते. ऐसे दुःखाचे देती घाव, हृदय खोचिनी करती ठाव. बोलणे होतसे शस्त्र गौरव दुःख विषमार परी. येरीकडे गोपीचंद पाहता पाहता ग्रामवृंद पौल पट्टणी येऊनी शुद्ध पानवठी बैसला. हस्ते काढून शिंगीनाद वाचे सांगत हरी गोविंद. परिस्वरूपा माझी प्रतापवृंद झाकला तो जाईना. की अर्कावरी अभ्र आले, परी तेज तयाचे नाही बुडाले. की मृगमदा ते गुंडाळिले, सुवास वेष्टीला राहीना. तेवी तो नृपनाथ पाणावठ्या ते विराजत, तो परिचारिका अकस्मात चंपावतीच्या पातल्या. त्यांनी येताची देखिला नयनी, देखताची राव ओळखिला चिन्ही. मग त्या तैशाची पर्वतीनी राजसदना पै गेल्या. रायासह सकळांसी वृत्तांत सांगती त्या युवतींसी की गोपीचंद पानावठ्यासी येऊनिया बैसला. ऐसा वृत्तांत राये ऐकून मग चित्ती झाला क्षीण. मग म्हणे मुखासी काळे लावून आमचे गावी का आला. आला परी लोकात करील आमचे अपकीर्त, संचरुनी पट्टणांत भीक मागेल गृहोगृही. लोक म्हणतील अमक्याचा अमुक घरोघरी मागतो भीक, काळे करून आमचे मुख जाईल मग पुढारा. आहा राया ऐसे करणे होते तरी कासिया आलासी येथे, स्वदेशी चोरणिया गुप्त भीक मागावी सुखाने. सकळ राजसदनीची माणसे वेटाळपणी बोलती त्यास, तिलकचंद येऊनी त्या समयास गृहमनुष्य सांगत असे. म्हणे आता गोपीचंद भीक मागेल गावात प्रसिद्ध, परी जगात आपले नाव शुद्ध अपकीर्ती मिरवेल. तरी आता पाचरून अश्वशाळेत ठेवा आणून, तेथे तया ते घालून भोजन बोळवावे येथून. ऐसे सांगून नृपे सर्वांना राव सभास्थानी गेला. एरीकडे परिचारिकेला पाठविले बोलावून. परिचारिका जाऊनी तेथे म्हणती महाराज नृपनाथे बोलविले आहे तुम्हा ते चंपावतीचे भेटीसी. राव म्हणे आम्ही कोसावी आम्हा कैची भगिनी ताई माई, घर घर बाप घर घर आई भरला असे विश्वाते. परी आता असो चंपावती बोलावी तसे आम्हा प्रती, तरी भेटून तिये युवती पुढे मार्ग क्रमावा. ऐसे म्हणून परिचारिकांसहित चालता झाला नृपनाथ. परिचारिका पश्चिम द्वारात त्यासे घेऊन जाताती. अश्वशाळे माझी नेऊन बैसविला राजनंदन. परिचारिका म्हणती येथे धाडून देऊ चंपावती ते, तुम्ही बैसला तैसेची बैसावे, भेटीस येतील येथे सर्व. ऐसे परिचारिका दावणी भाव सदना माझी संचारल्या. सकळांसी सांगितला वृत्तांत की राव बैसविला अश्वशाळेत. मग राजकांतेने त्वरित अन्नपात्र भरियेले. तरुणपणाजोगे पात्र भरून परिचारिके करी शीघ्र उपन धाडीती झाली नितंबीन अश्वशाळेत तत्वता.
तव ती परिचारिका घेऊन अन्न अश्वशाळेत आली लगबग करून. म्हणे महाराज भोजन अन्न पाठविले तुम्हासी. ते पात्र पुढे ठेवून मग परिचारिका म्हणे कर्या भोजन. भोजन झाल्या भेटी कारण चंपावती येईल की. राव विचार करी मानसी आहा आदर आहे संपत्तीसी विहिनी खायासी संपत्तीसी मिळताती. तरी आता असो कैसे आपण घेतला आहे संन्यास. शत्रुमित्र सुखदुःखास समाना परी लेखावे. तरी मान अपमान उभे राहटी हे प्रपंचाचे मिरवे कोटी. तरी ऐसे असे आधी कष्टी आपण कशास व्हावे हो. मान अपमान दोन्ही समान पाळिताती योगीजन. ऐसे परी लक्षणी मन भोजनाते बैसला. मनात म्हणे चैतन्य ब्रह्म तयाचे जीवन हे अन्न ब्रह्म. स्वरूप ब्रह्मेचे जीवन ब्रह्मे नाम ब्रह्मे निर्वितसे. तरी अन्न ब्रह्म धिक्कारून मग कैचे पहावे सुखसंपन्न ऐसे विचार करून भोजनाते बैसला. येरीकडे अंतपूर्वात स्त्रिया निघोनी गवाक्षद्वारात निजदृष्टीने पाहती नृपनाथ नेत्री दीक्षा पाहती. मग एकेकी बोलती वचन आहा काय हे निर्लज्जपण. सोयरे रिया घरी अश्वशाळेत बैसून भोजन करीतो करंटा. एक म्हणती चंपावतीसी वेगे आणावया ठायासी. ऐकोनी ननंदेने त्वरेसी धाव घेतली तिचपासी. हस्ती धरून चंपावतीसी वेगे मेळे आणिले निकुतीसी. मग हस्त उचलून तियसी राया ते दावित्या झाल्या. तीच घेऊनी शेजारासी पाहती गवाक्षद्वारासी. परी बोल बोलती कुअक्षरासी कुशळवाणी करोनिया. म्हणती सर्वस्वी भ्रष्ट झाला मान अपमान कैचा त्याला. तस्करा सम येऊनी बैसला अश्वशाळे माझारी. आहा जळो जळो याचे जिने केवढे वैभव सोडून आता हिंडतो दैन्यवाना श्वाना समान घरोघरी. म्हणवीत होता प्रजानाथ काय मिळाले अधिक यात. भणंगा समान दिसे मात जैसा तस्कर धरियेला. परी जैसे तैसे असो कैसे कसे आल्या सोयरे गृहास येऊनी बैसला अश्वशाळेस भोजन करीतो निर्लज्ज. ऐसे नाना परी युवती कीटक शब्दे वाखाणीती. ते ऐकोनी चंपावती परम दुःखी झालीसे. प्रथमची चंपावती गोरटी बंधुते पाहते निजदृष्टी परम झाली होती कष्टी दुःख तयाचे पाहुनी. त्यावरी ननंद जावा पिशून दुःखलेशी बोलती वचन परी शब्द नसती ते बाण हृदयामाजी खडतरती. तेने करुणी विव्हळ झाली पश्चातापे परम तापली. मग श्रीमंडळ सोडून वहिली सदना आली आपुल्या. येता झाली जीवित उदार वेगे शस्त्र घेतले खंजीर. करी कळूनी क्षणे उदर फोडिती झाली बळाने. खंजीर होता उदरी व्यक्त जठर फोडूनी बाहेर येत. क्षणेची झाली प्राणरहित सदनी रक्त मिरविले. येरीकडे अश्वशाळेत परिचारिकेसे म्हणे नृपनाथ भेटवी माते चंपावती चल जाऊ दे आम्हासे. येरी म्हणती त्या शुभाननी चंपावती ससुरवासिनी. त्यावरी अश्वशाळे लागून कसे येईल येथे. परी आता असो कैसे तुम्ही वस्तीत असा या रात्रीस आम्ही सांगून चंपावतीस गुप्तवेशे आणू की. ऐसे ऐकोनी राये वचन म्हणे राहीन आजीचा दिन. तरी आताची जाऊन शुद्ध करावे तियेसे.
अवश्य म्हणून शुभाननी आताची सांगू तिये लागणे. रात्री माझी घेऊ घेऊनी भेट लागी महाराजा. ऐसे बोलून त्या युवती पाहत्या झाल्या चंपावती तव खंजीर खोवनी पोटी महिवारी पडेलीसे. ते पाहून शब्द कल्लोळी धावती झाली श्रीमंडळी. गतप्राण पाहती बाळी एकची कल्लोळ माजविला. रुधिराचे तळे साठले, जठर अवघे बाहेर पडले. ते पाहून युवती वहिले शंखध्वनी करिताती. सासू सासरे भावे दीर पती ननंदा जावा चाकर म्हणती बंधू करिता साचार उदार झाली चंपावती. मग बोलू नये तेची बोलती म्हणती अधम मंदमती कोणीकडून या क्षिती दुष्ट नष्ट भ्रष्ट आला. आपल्या सज्ञे अग्नी लाविला शेवटी लावाया येथे आला तरी याते बाहेर घाला मुख पाहू नका हो. एक म्हणती तयाकरिता चंपावतीने केली कर्तव्यता तरी तिच्या समान त्याची अवस्था करोनी बोळवा तिज सिंगे. ऐसे नाना तर्क कुतर्क करोनी मारती हंबरटा हंक. एकची कोल्हाळ करती सकळीक आहा अह म्हणूनी. कोणी हंबरडा हानिती बळे कोणी पेटीती वक्षस्थळे कोणी मही आपटीती भाळे मूर्छागत पडताती. कोणी आठवणी रडती गुण कोणी रडताती चांगुलपण कोणी म्हणती दैवहीन भ्रतार असे येसा. कोण म्हणती अब्रुवान चंपावती होती उत्तम निजबंधूचे क्लेश पाहुणा दिदला प्राण लज्जेने. एक म्हणे चंपावती किती वर्णावी गुणसंपत्ती मृगनयनी जैसा असती स्त्रिया माझी मिरवितसे. एक म्हणती सदा आनंदी असून पाहत होते हास्यवदन सदा हर्षित असे गमन हस्ती जेवी पृतनेचा. एक म्हणे चांगुलपणी घरात मिरवे जेवी तरणी. एक म्हणे हो शुभाननी किती मृदू कोकिळा. एक म्हणती सासूरवास असतानाही झाला उदास ईश्वरतुल्य मानुनी पुरुषा शुश्रूषा करी वडिलांची. ऐसे म्हणून आक्रंदती अवघी एकच कोल्हाळ करती. तो नाद अश्वशाळेप्रती अकस्मात आदळला. अश्वशाळे गौडनाथ अश्व रक्षकालागी पुसत एवढा कल्लाळ का सदनात झाला आहे कळेना. परी तो सर्वा ठाई बोबाट झाला आहे गावात प्रविष्ट की भावाकरता अतिकष्ट जीवित वाते दवडिले. ते अश्वरक्षकांसी होता श्रवण पुसता सांगती वर्तमान म्हणती नाथा जीवराणीने बंधू कारणे दिदला. नृप म्हणे रे कवन राणी कोण बंधू कवन स्थानी येरू म्हणते ऐकिले कानी चंपावती राणी ती. कियस बंधू झाला पिसा सोडून गेला राजमांदुसा म्हणून वरुणी दुःखलेशा जीवित्व तागिले राणकीने. येरू म्हणे बंधू कोण ते म्हणते त्रिलोकचंदन चंद चंदन गोपीचंद ऐसे नाम जगा माझी मिरवितसे. ऐसे ऐकून नृपनाथ नयनी लोटले अश्रुपात चित्ती म्हणे ओ बाई घात माझ्यासाठी का केला. मग चंपावतीचे आठवणी गुण गुण गोपीचंद मोहे करी रुदन अहम माझ्यासाठी दिला प्राण हे अनुचित झाले हो. तरी आता महीवरती माझी झाली अपकीर्ती अनेक सोयरे दुःख चित्ती मानतील बहुवस. मी येथे आलो म्हणून चंपावतीने दिला प्राण हे दुःख होईल कारण विसर पडणार नाही की. ऐसा विचार करी चित्तांत परिनयनी लाटले अश्रुपात. एरीकडे संस्कारासी प्रेत चितामही झालेले.
गोपीचंदही प्रेत पाहून करीत चालिला सवे रुदन, परिचित्त वेधले कल्पने करून अपकीर्ती अवघी झाली. तरी आता असो कैसे उठवावे स्वबेगेनीसे आणि चमत्कार सोयरांसी दाखवावा प्रतापे. आम्ही जोग घेतला म्हणून तृणासमान मानिले यांनी, तरी नाथपंथाची प्रताप करणी निजदृष्टी दावावी. जैसा पर्वतीचा गोसावी परी दक्ष होळीता तो जावई, जीवित्व हरुणी प्रतापमयी गाजविला तयाने. की अष्टावक्र अष्टबाळ ब्राह्मण कुरूप म्हणून केले हेळण, परी त्याने प्रताप दाखवून विप्रमुक्त केले पै. की वामन रूप असता सान बळीने मानिले तृणासमान, परी आपला प्रताप दाखवून पाताल भुवनी मिरविला. की अगस्तीचा देह लहान अर्णवे मानिला तृण, परी केशव म्हणता नारायण आचमना ते उरला नसे. की उदय तरुपटी लहान एकादशी गोरटी, परी मृदुमान्यानुसान दृष्टी पाहता मृत्यू वरिला. तो दशग्रीव राक्षस पाळ तृणतुल्य मानिला अनिल बाळ, परी सकळ लंकेचा झाला काळ एकदाची जाळिले. नये आम्ही येथ झाले मानसन्मान रहित, तरी आता याते नाथपंथ निजदृष्टी दाखवावा. मग सहस्थिती सवे स्मशानवाटी गेला राय, प्रेतानिकट उभा राय, उभा राहून बोलत असे. म्हणे ऐका माझे वचन, प्रेत करू नका दहन, श्री गुरु जालंधर येथे आणून चंपावती उठवीन की. आहा मी येथे समय असता वाया जातसे भग्नी आता, मग व्यर्थ आचरणी नाथपंथा सार्थक नाही मिरविले. की पहा मातुळकुळ आस्तिके रक्षिले तपोबळे, तेवी येथे युवती निर्मळ चंपावती उठवीन मी. की अहिरणी गुंतता हिरा हिरकणी काढी तया सत्वरा, तेथे येथे भगिनी सुंदरा चंपावती उठवीन मी. की मोहरा सवे सुत सगुण कदापि नव्हे भस्मा, तेवी येथे सुमधुम चंपावती उठवीन मी. ऐसे बोले सकळा कारणे, परी अविश्वासी सकळ जन, म्हणती मेलिया जीवित्व पूर्ण कदा काळी येईना. की वाळलेल्या रुखाला की पाला आला ऐसा नाही ऐकला, हे तो न घडे कदा बोला धर्मनिष्ठा हा बोलत असे. गोपीचंद म्हणे बोलतो सत्य, परी मम गुरुची प्रताप कृत्य वर्णन करिता सरस्वती ते वाचा पूर्ण मिरवत असे. जेणे कानिफाचे अर्थ लागोनी सकळ देव आणले अवनी, आणले परी पूर्णपणी वृक्षालागी गोविले. सध्या पहा रे मम प्रताप करणी, एकादश वर्ष गती अवनी, अश्वविष्ठेत राहिला मुनी प्रताप वर्णू केवता. तरी धैर्य धरुणी चार दिन करा प्रेताचे संगोपन, श्री जालिंदर येथे आणून उठवीन भगिनीसी. परी न ऐकता अविश्वासी शुभा रचिला स्मशान महिसी, प्रेत ठेवणी ते चितीसी अग्नी लावू म्हणताती. ते पाहुणे गोपीचंद मग आपण चित्ते बैसून शुद्ध, म्हणे अग्नी लावा प्रसिद्ध भस्म करा मजलागी. मी भस्म झालिया पोटी मग क्रोध न आवरे जालेंदर जेठी, नगर पालथे घालून शेवटी तुम्हा भस्म करील की.
ऐसे बोलता गोपीचंद वचन क्रोधे दाटला तिलकचंद पूर्ण. म्हणे गुरुचा प्रताप वर्णून फुगीरपणा मिरवितसे तरी आम्ही सांगतोसे ऐसे करुणी दावा चमत्कार. येरी म्हणे उत्तरा सरसे बोलून तैसे घडेल. येरी म्हणे वामकर काढून देतो जाई सत्वर पाहू दे गुरुचा चमत्कार प्रेतरक्षो आम्ही हे. येरी म्हणे भार बरवे चंपावतीचे प्रेत रक्षावे मी हस्त धावणी हुरीते भाव उत्सवीन प्रेमाचा. तिलकचंद पुत्रा सांगुनी वाम कर दियेचा दे काढूनी. गोपीचंद चितासनी हुनी उठवून या बोळविला. नाथ गोपीचंद घेऊनी कर पुढे चालला मार्गावर. एक कोस येता नृपवर काय केले इकडे. चिते माझी घालूनी प्रेत डावलून गेले सकळ आप्त. एरीकडे नृपनाथ हेळापट्टीने चालला. मार्गी येता 5 कोस परी हे कळले जालिंदरास मनात म्हणे नवे सुरस गोपीचंद आल्याने. पिशुन करीतील विचक्षणा नाना परीच्या होईल वल्गना आणि बाळ पावले शोकस्थाना आप्तजनांपुरती. ऐसा विचार करून चित्ती आपण चालिला कृपामूर्ती. प्रयाण अस्त्र मंत्र विभूती चर्चुनिया निवच भाळी. तरी ते प्रयाण अस्त्र मंत्र एकाची नैश धरा राजपुत्र. जाणत होता अस्त्र पवित्र येरा माहीत नव्हतेची. ते अस्त्र जालिंदरापासी होते अति उजळपणासी प्रयाण भस्म लाविता बाळासी वातगती चालला. मग लोटता एक निमिष धावणे आला शतकोश अकस्मात गोपीचंदास निजदृष्टीने देखिले. म्हणे वसता पुन्हा परतोन किमर्थ केले आगमन चरणावळी भाळ ठेवून वृत्तांत सर्व निवेदिला. मग तो ऐकून वृत्तांत म्हणे तुझा मनोरथ सिद्ध करेन नृपनाथा. नको करू काही चिंता पुन्हा फिर मागुता. अवश्य म्हणून दोघे जण मार्गे करीते झाले गमन. पौल पट्टान माझी येऊन राजांगणी संचरले. तव ते आप्तांसहित मेळा घालून बसले होते पाळा. विव्हळ चित्ती नाना बरळा रुदन शब्दे बोलती. तो अकस्मात देखले द्वयनाथ महापती दर्शनयुक्त. देखताची तिलकचंद यथार्थ धाव पुढे घेतसे. परम भक्ती करुनिया नमन त्वरे कानुनी कनकासन त्यावरी बैसुनी अग्निनंदन पुढे उभे राहिला. परी तो नमनादी आदर जैसा शठाचा शृंगाळ की ढिसाळ पाणी होस नगर ते विनय भाईतो. की अजाकंठीचे लंबस्थान की गारुडियाचे सुरतो पूर्ण की वेशेचे मुखमंडन तेवी आदर नृपाचा. की घटामाजी जैसा अर्क की हिवराची सावली शीतळ देख की पिशाच बोलणे न सत्यवाक तेवी दावी विनय भावाते. की वृंदावनाचे गोमटे फळ की अर्कवृक्षी लोंबले केळ की मैदाचे गळा माळ तेवी विनय भावाते. की बकाचे दिसे शुद्ध ध्यान परी अंतरी घोकीत वेचीन मीन की तस्कराचे मौन साधन तेवी विनय भावाते. की अर्थसाधक वक्ता पूर्णपणी गाते वेगे घेणार प्राण तयाचे रसाळ भाषण दावी विनय भावाते. की गोरक्षकाचे ऊर्ध्वगायन तेथे कैचे पहावे तानमान तेवी ते राजाचा सन्मान दावी विनय भावाते.
की उदीचे द्रोणात जळ, की कनकतुल्य पिवळा पितळ, की विनयाचे कोडी बहु रसाळ ते विनय भावाते. की घरघरीचे सवाष्णपण, की भोंद्याचे देवार्थचन, की म्हशाचे गण्या नाम तेवी विनय भावाते. न्याय तो नृपती तिलकचंद उभा भक्ती परी भावना सकळ नाथा प्रती कळून आली तयाची. म्हणे राया चंपावती ज्ञानकळा सगुण युवती ऐसी छाया गृहा प्रती साजेल माते दिसेना. जैसी शिवशाळुंका सुरगणित परिती स्थापावी खडकी नेऊनी तेवी सत्य या सदनी चंपावती साजेना. गर्दभकायचे चंदन लेप मर्कट व्यर्थ गिरवान भाष उमोप वायसा जान कनक पिंजर रूप कदाघळी घडेना. न्याय चंपावती तुझे गृहे असे युती तैसी मैंदगृह वसती मनहीन मिरवितसे. परी आता असो हेसे काय करावे ब्रह्मतंत्र अस्मक पाहुनी गोपीचंद्र वक्तास हस्त दे म्हणतसे. मग हस्त काढून दृष्टी देता झाला कर संपुटी शव जाणूनी पोटी उच्चारण करी रायते. मग कवळणी भस्मची मोठी मंत्रप्रयोग बोले होटी सकळ संजीवनीची रहाटी प्रोक्षितसी भुजाते. भस्म भुजेसी होता सिंचन हाक मारीत तये कारण हाके सरशी त्वरे उठून चरणी माथा ठेवीतसे. हा ज्वाजल्य संजीवनी क्षणात उठली राजपत्नी जैसा शुक्रे कच मुखातून दोन वेळ उठविला. तोची न्याय इथे झाला सकळा लगे भाव ठसला हा जालिंदरनाथ भला पूर्ण ब्रह्म म्हणून. मग लाग वेगे सकळ उठून श्रीनाथाच्या लोटले चरणी म्हणते अपार केली करणी शुक्र प्रत्यक्ष कलीचा हा. मग समस्त म्हणती फारपूर कौतुक दावी गोपीचंद्रराव धनसंपत्ती ते काय करावे टाकून जावे सर्वस्वी. मग सर्व जग बोले राया भले पश्चातापे पूर्ण तापले परी ते स्मशानवैराग्य ठेले पुन्हा जैसे तैसेची. की करी आव्हानीला अतिनिर्मळ परिसवेची गंध मोरी लोळे उकिरड्यांत उतावळे विष्ठाभक्षण आवडत असे. न्याय सर्व लोक बोलती पश्चातापे दोन दिक परी त्यांचा न सुटे न भोगिता नरक प्रारब्धयोग तयांचा. असो ऐसी प्रारब्ध करणी श्री जालिंदर जाय उठवणी. मग उठता झाला कनकासनी खिळापट्टणी जावया. मग तो तिलकचंद्र नृपती अभिमान दौडणी झाला गलती सलीलपण पदावरती मस्तक ठेवी सप्रेम. म्हणे महाराज मी पतित राजवैभव झालो उन्मत्त लघु मानिला गोपीचंद नाथ तरी क्षमेते वरी आता. तुम्ही दयाळू कनवाळू संत मायेऊनी मायावंत तरी बाळाची अन्याय यथार्थ उदरा माझी साठवा. ऐसे बोलून नम्रोत्तर चरणी मोळी वारंवार ठेवणी म्हणे आजची रात्र वस्ती करा या ठाई. ऐसे ऐकून तयाचे वचन बोलता झाला अग्निनंदन चंपावतीच्या हस्ते करून पाक निष्पत्ती करी का. अवश्य म्हणून तिलकचंद चंपावतीसी सांगे सद्गत तिथे सांगून पाक प्रसिद्ध करविला नेटका. मग चंपावती भ्रतारासहित बैसविली संपत्तीत आपला अनुग्रह देऊनी तिथे नाथपंथी मिरविली. आपले मुखीचा उच्छिष्ट घास संजीवनी प्रयोग प्रसादास देऊन केले अमरपणास मैनावती परी संचिली.
ऐसी रीती सारुनी भोजन वेडे घेतले त्रयोदश गुण. राय तिलकचंदा भाषण करीत झाला मुनिराज. म्हणे ऐक बा सर्वज्ञ राशी, गोपीचंद जातो पूर्ण तपासी. तरी सांभाळी याचे राज्यपदासी, बाळ अज्ञान असे याचे. तुझा प्रताप माहिती संपूर्ण, शत्रू न येती तेणे करून. मी येथे षण्मास राहून सर्व अर्थ पुरवीन की. परी राया षण्मासांसाठी मीही जाईन तीर्थलोटी. परी मुक्तचंद पडता संकटी, धाव घाली तू येथे. ऐसे बोलता अग्निसुत अवश्य बोले तो नृपनाथ. यावरी रावणे एक रात्र निघते झाले उभयत. करुणी जालंधरा नमन, गोपीचंद करीत झाला गमन. जालिंदर ही मार्ग धरून हिळा पट्टणी चालिला. तिलकचंद नृपनाथ वळून आले स्वगृहात. एरीकडे मैनावती सुत मुक्काम मुक्काम साधित असे. ऐसी या राहणी मार्गक्रमुनी राव गेला बद्रिकाश्रमी. बद्रिकेतर भावे नमुनी तपालागी बैसला. लोहकंटकी पादांगुष्ठ ठेवूनी तपकरी वरिष्ठ. येरीकडे जालिंदर वाटे येऊनिया पोचला. तेथे राहुनी षण्मासमिती मुक्तचंद उपदोषणी अर्थार्थी कानिफासह शिष्यकटकाप्रती घेऊनिया चालला. नाना तीर्थे करी भ्रमण 12 वर्ष गेली लोटून. शेवटी बद्रिकाश्रम पाहून गोपीचंद भेटला. मग ते तपाचा उचित अर्थ उद्यापना देव समस्त पाचारुनी स्वर्गस्थ गौरविले आदराने. महाविष्णू महेश सविता अश्विनी वरुण अमरनाथा भेटवणी समस्त देवता सनातपाणी मिरविला. सकळ विद्येचा समारंभ भार अभ्यासविला तो नृपवर. पुन्हा दवयता अनुनी सत्वर वरालागी ओपिले. असो येथोनी गोपीचंदाख्यान संपले पुढे करा श्रवण. श्री गोरक्ष श्रीराज्या कारणे जाऊ गुरु आणावया. तरी आता अत्यद्भुत श्रोता सांगेल धोंडीसुत मालून ऐसे नाम जाते नरहरिवंशी मिरविले. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर अष्टादशाध्याय गोडा अध्याय 18वा वय 214. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तीसार अष्टादशाध्याय समाप्त. alakh niranjan. याप्रमाणे अध्याय पूर्ण झाला. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास यास आपण लाईक व शेअर करावे, चॅनलला सबस्क्राईब करावे आणि कमेंट बॉक्समध्ये alakh niranjan लिहावे.